अरे सुकाळीच्या इथं तळ ठोकतो आणि तू
काय झालं आणि ते सांगशील का नाही?
अरे कानूरचं डोंगर वलांडून पलीकडे तळ ठोकाय काय झालं म्हणतो मी तुला?
का त्याने
का ते आणि तुला सांगून आणि काय उपयोग रे? ती रांड इथं आल्यावर तिला समजून कोण सांगणार म्हणतो मी?
कोण म्हणायची ती?
सांगतो बघ की रे तुला. आता मी या तळाभोवती रिंगण टाकताय बघ एक. त्या रिंगणाच्या बाहेर पाऊल म्हणून टाकायचं नाही बघा कुणी. अगदी हगाय मुताय आली तरी आताच खड्डा खणून बसायचा, छानपणा करायचा नाही कुणी. जर पाऊल बाहेर टाकलं तर तुमच्यासाठी मी खड्डा खणताय बघा इथे. बघतोच त्या रांडेकडे आता.